सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे मायबाप मराठ्यांनो, मी प्रामाणिकपणानं करतोय, मॅनेज होत नाही, फुटत नाही आणि मी चिकटपणानं सातत्यानं चिकाटीनं हे काम करतोय आणि चोवीस घंटे करतोय सातत्यानं. मी हे मुद्दा लावून धरलाय, ही यांची पोटदुखी, यांचा विषय संपलाय, त्याच्यामुळं यांच्या दुकानं बंद पडलेत म्हणून. आणि यांना काहींना श्रेय पाहिजे आणि काहींना आम्हाला विचारावं असं वाटतंय, म्हणजे विरोधींना सत्ताधाऱ्या. पण आम्ही विचारू शकत नाही. मी मायबाप मराठ्यांना विचारल्याशिवाय काहीच करू शकत नाही. आणि त्या खोली फिलीत बोललेलं ना, माझ्या जातीला मी जे आर दिला खोलीत बोलून बाहेर बोल, खोलीत बी अडीचशे तीनशे लोक होते, उचिक नव्हते. आता ते अधिकारी भ्यायला लागले. मी मायबाप मराठ्यांना समाजाला सांगतो, ते सोशल मीडियाला त्याला जाऊन खड्ड्यात तिकडे. माझ्या मायबाप मराठ्यांना सांगतो, पोराने बाहेर घोषणा दिल्या, अशी कातून घोषणा द्यायची, त्याची पातळच व्हायची त्या अधिकाऱ्यांची त्याची. ते माझ्या बाहेर नाहीत बा, आम्ही पाय पडतो इथंच बोला काय बोलायचं, जाऊ दे म्हणलं, काय द्यायचंच करायचंय, काय करायचं आपल्याला तरी कोणचं हात घेऊन आज काय त्याने बॅगा भरून.